मी Arun Ghodke, Shivchintan. गोव्यामधील बारदेश प्रांतामध्ये पोर्तुगीज अन्याय करीत होते. हिंदूंना जबरदस्तीने बाटवण्याचा सपाटा सुरू केला होता. त्याच बारदेशावरती शिवरायांनी अचानक हल्ला करून पाच अत्याचारी पाद्र्यांना पकडून त्यांना हिंदू होण्यास फरमावले. त्याला त्यांनी नकार देताच त्यांची डोकी उडवण्यात आली. ही प्रतिक्रिया पाहताच गोव्याच्या गव्हर्नरने हिंदूंना सक्तीने बाटवण्याची आज्ञा केली होती ती मागे घेतली. शिवरायांनी आपल्या कृतीने जनतेला अभय दिले. राजांच्या रूपाने दिनांचा दयाळू असा कोणीतरी परमेश्वर या भूतलावरती अवतरला आहे अशी ऐकीव बातमी त्याकाळी गोमंतकीय लोकांना होती. आता मात्र त्यांना प्रत्यक्ष खात्रीच झाली. या जुलमातून आपल्याला कायमचे सोडवण्यासाठी त्यांनी महाराजांना विनंती केली. देवधर्माच्या विमोचनासाठी म्हणून पोर्तुगीजांशी तहाची बोलणी करूनसुद्धा गोवा मुक्तीची अचाट योजना महाराजांनी आखली. महाराज त्यावेळी डिचोलीला येऊन राहिले होते व नार्वे येथील सप्तकोटेश्वर शिवमंदिराच्या जीर्णोद्धाराच्या निमित्ताने त्यांनी गोवा मुक्तीचा डाव रचला. आपलेच खास लोक पोर्तुगीजांच्या अंमलाखाली प्रदेशात गुपचूप पसरून त्यांच्याकडून आतून व बाहेरून आपण उठाव करून पोर्तुगीजांना अचानक कोंडीत पकडायचे आणि गोव्यातून हाकलून लावून गोव्याला मुक्त करायचे असा शिवरायांचा मुत्सद्दी डाव होता. परंतु त्याकाळी विश्वासघात आणि फितुरीचे वरदान लाभलेल्या या प्रांताला कोण तारणार? आणि दुर्दैवाने महाराजांचा हा डाव असफल झाला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.